माननीय नामदार श्री संजय प्रमिलादेवी दुलीचंद राठोड या नावात दडलेला आहे लोकांसाठी अहोरात्र झटणाऱ्या असामान्य व्यक्तिमत्वाचा असामान्य प्रवास. सामान्य कुटुंबात जन्म होऊनही त्यांच्या कर्तृत्वाला कधीच कुठलेच बंधन राहिले नाही. घरातील निस्वार्थ समाजसेवेच्या संस्कारांमुळे त्यांनी लहानपणापासूनच मनाशी पक्की गाठ बांधली होती, ती म्हणजे लोकसेवेसाठी आयुष्य समर्पित करण्याची. आणि म्हणूनच अगदी कमी वयात शिक्षणासोबतच सामाजिक कामातही रुची निर्माण झाली. शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जाज्वल्य विचारांनी प्रेरणा मिळाली आणि सुरू झाला एक व्यापक प्रवास, जनतेसाठी, समाजासाठी आणि महाराष्ट्रासाठी. सुरुवातीच्या काळात शिवशक्ती संघटनेतील सक्रिय सहभाग असो, एकोणीसशे त्र्याण्णव मधील भव्य कृषी मेळाव्याचे यशस्वी आयोजन असो किंवा एकोणीसशे सत्त्याण्णव पासून सुरू झालेली रुग्णसेवा असो, त्यांनी नेहमीच लोकांच्या अडचणी जवळून बघितल्या, समजून घेतल्या आणि त्या सोडवण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहिले.
तारीख आहे आज संजूभाऊचा पुन्हा तीस तारखेला वाढदिवस आहे आणि या निमित्तानं कॅम्प ठेवला आहे. या निमित्तानं नेर तालुका, दिग्रस आणि दारव्हा आणि आज शिबिर ठेवला आहे. कारण आज भाऊनं खूप काम केले. या सारखे म्हणजे असे म्हणजे नेते आहेच नाही. कॅन्सर असन आणि कोणत्या एक पोटाचा आजार म्हणन आणि डोळ्याचा म्हणन, हे सगळ्या गोष्टीचं आज ऑपरेशन करू शकते ते. सर असो, टी बी असो, कोणतं सगळे मोठे मोठे बिमारी कोणत्या पोटातला असो, कॅन्सरची असो, काही असो, तुम्ही मोठ्या छोट्या मोठ्या बिमारीपासून ते नियोजन आहे तिथं त्याप्रमाणे आणि भाऊनं सहकार्य केले.
पुढे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून तब्बल सतरा वर्ष शिवसेना जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी पाडली आणि त्यानंतर आमदार म्हणून पाच वेळा जनता जनार्दनाच्या भरघोस पाठिंब्याने विधानसभेत मानाचे स्थान मिळवले.
मी संजय प्रमिला दुलीचंद राठोड विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
विकासाचे समाजकारण करत सर्वसामान्य जनतेच्या हितासाठीचा हा प्रवास निरंतरपणे चालूच आहे. महसूल विभाग, वन व भूकंप पुनर्वसन विभाग, अन्न व औषध प्रशासन विभाग आणि आता मृद व जलसंधारण विभागाचे मंत्री म्हणून जनतेप्रती आपले दायित्व पार पाडताना त्याच तळमळीने त्यांचे काम आजही सुरू आहे.
त्यासाठी खूप काही केलं आहे संजयभाऊ राठोडनं. आमच्या गावात लाईट नव्हते पहिले, ग्रामपंचायतमध्ये कोणा पाण्याची व्यवस्था नव्हती आणि गावातले जे रोड आहे तांडा वस्तीचे हे पूर्ण काम केले. सभा मंडप दिलं भाऊनं. चांगले चांगले काम चालूच आहे भाऊचे. सगळ्याच लोकांना सगळे घरकुलमध्ये सगळे लोक बसले, कोणाला वंचित नाही ठेवलं भाऊनं आतापर्यंत. सगळं काही व्यवस्थित केलं आहे घरकुलचे काम.
म्हणूनच महाराष्ट्राच्या जलक्रांतीचे शिल्पकार म्हणून संपूर्ण राज्यातील शेतकरी बांधव त्यांच्याकडे आज आदराने बघतात.
या प्रवासात आपली कर्मभूमी असलेल्या यवतमाळ जिल्ह्याला देखील त्यांनी विकासाच्या मुख्य प्रवाहात आणले. यवतमाळची एक नवीन सकारात्मक ओळख निर्माण केली. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्यांनी आरोग्य, कृषी, दळणवळण, सिंचन, जलसंधारण, रस्ते, शिक्षण, क्रीडा, सांस्कृतिक अशा सर्व क्षेत्रात सर्वांगीण विकास घडवत
बारावीची विद्यार्थिनी आहे आणि मला बारावीमध्ये एकोणनव्वद टक्के मिळले आहे. तर सर्वप्रथम या यशासाठी मी माझ्या शिक्षकांना आणि माझ्या आई आई वडिलांना या यशाचं श्रेय देते. आणि या यशामध्ये फक्त माझ्या आई वडीलच नव्हे तर संजय भाऊ यांचा देखील अ, बराच मोठा वाटा आहे.
दहावीमध्ये पण चांगले, बरेच चांगले पर्सेंटेज पडले होते. त्यावेळेस पण नाही का अ, संजय भाऊ यांनी आमचा सत्कार केला होता. यावेळेस पुन्हा डबल आम्हाला हे चान्स भेटलं की त्यांनी आमचा सत्कार क केला बा म्हणून.
त्याबद्दल मी त्यांच्या सरांचं, गुरुजनांचं, त्याच्यानंतर संजूभाऊ राठोडचं हे जे कौतुक सोहळा वगैरे असते दरवर्षीप्रमाणे याही वर्षी केला. माझ्या मुलीचा या याच्या अगोदर दहावीमध्ये जेव्हा होती तेव्हा पण कौतुक सोहळा झालेला आहे. त्याबद्दल मी संजूभाऊ राठोड यांचे खूप आभारी आहे.
यवतमाळ जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलून टाकला. यवतमाळपासून राज्याच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यात आपल्या विकासाचा ठसा उमटवणारे हे कर्तबगार नेतृत्व, या नेतृत्वाकडून राज्यातील सर्वसामान्य नागरिक भविष्यातही खूप अपेक्षा ठेवून आहेत. हा प्रवास फक्त कुठल्या पदाचा नाही किंवा फक्त कुठल्याही जय पराजय यश अपयशाचा देखील नाही. तो आहे सर्वसामान्य जनतेच्या मनात आपला माणूस म्हणून निर्माण झालेल्या विश्वासाचा. आज लाखो लोकांना माहिती आहे की आपल्यातलाच एक आपला माणूस आपल्यासाठी निरंतर झटत आहे, निस्वार्थपणे, शांतपणे, सातत्याने. आज त्यांच्या जन्मदिनी त्यांच्या निरोगी दीर्घायुष्याची मनोकामना करूया.
संजयभाऊ राठोड यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.
महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तसेच यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री लोकनेते माननीय नामदार श्री संजय भाऊ राठोड यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.